जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगीराया चिंबोरी मी झाले.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नागपूर कार्यालयात नुकत्याच पार पडलेल्या दिवाळी मिलन सोहळ्यानं राजकीय वर्तुळात चांगलाच गदारोळ उडवलाय. अवघ्या 2 महिन्यांपूर्वी स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या कार्यालयात रविवारी नृत्य गायनाचा जल्लोष रंगला. पक्षाच्या शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांच्या आयोजनाखाली झालेल्या या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी लावण्या सादर करून रंगत आणली. त्यात वाजले की बारा, आता जाऊ द्या ना घरी आणि मला इश्काच्या झुल्यात झुलवा या लावण्यांवर ठुमके पडल्यानं पक्षाचे जनसंपर्क केंद्र काही काळासाठी मनोरंजन केंद्र झालं. कार्यक्रमादरम्यान पक्षाचे नेते, पदाधिकारी टाळ्या, शिट्ट्या आणि जल्लोष करत लावणीचा आस्वाद घेताना दिसले. हे दृश्य सोशल मीडियावर समोर आल्यानंतर नेटिझन्सनी एकच सवाल उपस्थित केला, हेच का जनतेच्या समस्या सोडवण्याचं नवं मॉडेल? दरम्यान शहराध्यक्ष अहिरकर यांनी बचाव करताना म्हटलं, दिवाळीचा सण होता, कार्यकर्त्यांना कलागुण सादर करण्याची संधी दिली, त्यात काही गैर नाही. एरवी पक्षातील शिस्त, जबाबदारी आणि कामकाजातील गांभीर्य याबाबत कटाक्ष ठेवणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता त्यांच्या गटाच्या नागपूर कार्यालयात झालेल्या लावणी प्रकरणावर मात्र गप्प का, हा प्रश्न राजकीय वर्तुळात जोरात फिरतोय. सध्या नागपूरपासून मुंबईपर्यंत दादा या प्रकारावर काय बोलणार हा चर्चेचा विषय बनलाय. दादांचा शिस्तीचा डंडा आता नागपूरवर चालणार का, की हा प्रकारही दिवाळीचा सण म्हणून दुर्लक्षित होणार, हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.